नमस्कार मंडळी, सध्या सोशल मीडियावर एक मोठी बातमी झपाट्याने व्हायरल होते आहे. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना महाराष्ट्र. म्हटलं जातंय की सरकार ज्या मुलांचे आईवडील किंवा दोघांपैकी एक मरण पावले आहेत, त्यांना 4000 रुपयांची मासिक मदत देणार आहे. पण खरंच काय आहे ही योजना? ती महाराष्ट्रात चालू आहे का, की ही देखील एक फसवणूक आणि अफवा आहे? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओत, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना महाराष्ट्र खरं काय आणि खोटं काय. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम अशा सर्व सोशल प्लॅटफॉर्मवर एक व्हायरल मेसेज फिरतो आहे. त्यामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की 1 मार्च 2020 नंतर जर कोणत्याही मुलाचे वडील किंवा आई यांचे निधन झाले असेल, त्या मुलांना सरकार दरमहा 4000 रुपये आर्थिक मदत देणार आहे. मुलगा किंवा मुलगी 18 वर्षांखालील असावा, मृत्यू कोविडमुळे झाला असेल तर अधिक पात्रता. सोबत मृत्यू प्रमाणपत्र, आधार कार्ड, नातेवाईकाची माहिती अशी कागदपत्रे लागणार. या योजनेला नाव दिलं जातं मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. या पोस्टनंतर नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. काही लोक अर्ज शोधू लागले, काहींनी फॉर्म भरायला सुरुवात केली, तर काहींनी बँक डिटेल्स देखील अपलोड केल्या. काही यूट्यूब चॅनल्स आणि फेसबुक पेजेसने देखील ही माहिती शेअर करत अप्लाय नाव असे लिंक टाकून व्हिडिओ अपलोड केले. पण प्रश्न असा आहे की महाराष्ट्र सरकारने या योजनेची अधिकृत घोषणा केली आहे का? या संपूर्ण विषयाची शहानिशा करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र महिला व बाल विकास विभागाशी थेट चौकशी केली. त्यांचं उत्तर अगदी स्पष्ट होतं. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना नावाची कोणतीही योजना राबवली जात नाही. म्हणजे काय? ही योजना महाराष्ट्रात चालू नाही. सोशल मीडियावर पसरलेली माहिती असत्य आणि बनावट आहे. नागरिकांची फसवणूक केली जात आहे. हो, काही इतर राज्यांमध्ये ही योजना वेगवेगळ्या नावांनी असू शकते, पण महाराष्ट्रात ती अस्तित्वातच नाही. तुम्ही जर कोणत्याही बनावट वेबसाईटवर तुमचा आधार number, bank account details, OTP वगैरे टाकत असाल, तर लक्षात ठेवा, तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. अफवांवर विश्वास ठेवू नका. सरकारी योजनांची माहिती फक्त अधिकृत वेबसाईटवरच तपासा. मित्रांनो, आजच्या काळात फेक न्यूज आणि बनावट योजनांची संख्या झपाट्याने वाढते आहे. म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून आधी तपासा, मगच शेअर करा आणि अशा अफवांपासून आपल्या मित्रपरिवाराला सावध करा. ह्या व्हिडिओत दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या परिवारात आणि अशाच सत्य माहितीसाठी सबस्क्राईब करा आपला चॅनल. कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला या संदर्भात कोणती अफवा मिळाली होती?